वडगाव पंगूतील विवाहित मृत्यू प्रकरणी पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथे विवाहितेच्या मृत्यू प्रकरणी पतीसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पूजा वैभव आहेर, वय 25, हिचा मृतदेह गुरुवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11:30च्या सुमारास घराच्या पाठीमागील शेतातील विहिरीत आढळून आला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. याबाबत विवाहितेचा भाऊ अभिजित कैलास गवळी, राहणार कानमंडळे, याने चांदवड पोलिसात फिर्याद दाखल केली. त्यानुसार पती वैभव मोहनदास आहेर, सासरे मोहनदास नारायण आहेर, सासू राजूबाई उर्फ लताबाई मोहनदास आहेर, भाऊ केशव मोहनदास आहेर आणि जाऊबाई रुपाली केशव आहेर, सर्व राहणार वडगाव पंगू, यांनी पूजा हिचा मानसिक व शारीरिक छळ केला. तसेच मूलबाळ होत नसल्याच्या कारणावरून व चारित्र्यावर संशय घेऊन तिला धारदार हत्याराने मारहाण करून ठार मारले व मृतदेह विहिरीत फेकून दिल्याचा आरोप करण्यात आलाय. फिर्यादीनुसार पोलिसांनी वरील पाचही जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलीस सूत्रांच्या माहितीनुसार घटनेचे नेमके कारण व मृत्यूची परिस्थिती याबाबत चौकशी सुरू आहे. तसेच शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे स्वरूप स्पष्ट होणार आहे. आरोपींना अटक करण्यात येणार असल्याची माहिती मिळाली आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.